लागो, विठोबाचा धर्म जागो. चरणी लक्ष लागो. शुद्ध भाव देखो निया, गाव सोनियाचा दिला गा. विठोबाचा धर्म जागो, त्याच्या चरणी लक्ष लागो. म्हणून वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी विठ्ठल गावनी गाव. देव जर सावता महाराज तुमच्या घराला आला, गावाला आला, वाडीला आला, आगरकडवाडीत आला, या आगरवाडीत जर देव आला तर तुमची भावना काय? महाराज म्हणतात, सुखाचा सोहळा करोनी दिवाळी, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी. आलो विठोबाच्या दारा, तोची दिवाळी दसरा, दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे हरिजन साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. म्हणून सुखाचा सोहळा करोणी दिवाळी, प्रेमे वनमाळी चित्ती धरू. सावता महाराज, आम्ही तुमचं ऐकायला तयार आहोत. तुम्हीही परमार्थ केला, कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझी. तुम्ही म्हणता आमुची माळियाची जात, आम्ही तयार आहोत तुमच्यासारखा परमार्थ करायला, पण का हो हाच परमार्थ आहे का? महाराज म्हणले हा, हा एकमेव परमार्थ आहे. सावता म्हणे ऐसा भक्ती मार्ग धरा, सावता म्हणे ऐसा भक्ती मार्ग धरा. जेणे मुक्तिद्वार ओळखती, जेणे मुक्तिद्वार ओळखती, ओळखती. वैकुंठीचा देव आणूया कीर्तन, वैकुंठीचा देव आणूया कीर्तन.
तेने भक्ती मार्ग ओळखते,
आ,
ओळखते,
ओळखते. वैकुंठीचा देव कीर्तनी वैकुंठीचा.
आणूया.